श्री स्वामी समर्थ मंडळी, अन्नपूर्णाज किचन मराठीमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आपण कमीत कमी साहित्यात तांदळाची खीर कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे मी तांदूळ घेतलेला आहे, मी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो तुम्ही घेऊ शकता. तर हा तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेऊया. तर हा तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर ह्यामध्ये थोडं पाणी घालून हा तांदूळ अर्धा तास भिजत ठेवूया. अर्धा तास झालेला आहे, तांदूळ छान भिजलेला आहे. तर एक वाटी तांदूळ मी इथे घेतलेला आहे. तर ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे, काजू, बदाम, चारोळे, तूप घेतलेले आहे चार ते पाच चमचे, वेलची. तर कढईमध्ये तूप घातलेलं आहे एक दोन चमचे, त्यावर तांदूळ छान असा परतून घेऊया. तांदळाचा कलर जोपर्यंत बदलत नाही, ब्राउनिश कलर येत नाही तोपर्यंत आपण तांदूळ छान असा त्या तुपावर भाजून घेऊया. तर कमीत कमी साहित्यात झटकीपट अशी ही खीर बनवून तयार होते, दाटसर आणि खूप छान बनते. तर माझ्या चॅनेलला अजूनही कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज करून घ्या, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर आपला तांदूळ छान असा परतलेला आहे, त्याचा कलर चेंज झालेला आहे, तो आता आपण बाउलमध्ये काढून घेऊया. तर मी तांदूळ बाउलमध्ये काढलेला आहे आणि कढईमध्ये थोडं तूप घालून त्यामध्ये ड्रायफ्रूट्स ब्राउनिश कलरवर असे ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण परतून घेऊया. तर आपल्या वेगवेगळ्या सणांसाठी किंवा आपल्या घरातल्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये आपण अशा प्रकारची खीर बनवू शकतो. तर ड्रायफ्रूट्स असे तुपावर छान असे ब्राउनिश कलर येईपर्यंत आपण परतलेले आहेत. तर आता आपण यामध्ये फ्रेश क्रीम एक लिटर दूध घेतलेलं आहे, ते यामध्ये घालून घेऊया. दुधा साईसकटच दूध घ्यायचं. मी म्हैशीचं दूध घेतलेलं आहे, तुमच्याकडे जे अवेलेबल असेल ते तुम्ही दूध घेऊ शकता. तर छान असं दूध आपण आटवून घेऊया, एक पाच मिनिटं उकळी येऊ देऊया. तर तांदूळ छान थंड झालेला आहे, आता हा आपण मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. तांदळाच्या ठिकाणी कणी वापरली तरीही काही हरकत नाही. तर दूध छान उकळत आहे, तर तुम्ही पाहू शकता. ही तांदळाची खीर खूप टेस्टी लागते, खूप छान लागते, लहान मुलांनाही खूप छान खूप आवडते आणि पौष्टिकही आहे, त्यामुळे तुम्ही जरूर बनवून पहा. तर ह्या अशा प्रकारे मी तांदळाची भरड करून घेतलेली आहे मिक्सरमधून, ती आता आपण उकळत्या दुला दुधामध्ये मिक्स करणार आहोत. दूध छान उकळलेलं आहे, तर आता आपण बारीक केलेले तांदूळ यामध्ये मिक्स करून घेऊया.
आणि एक दहा ते पंधरा मिनिटं आपण ही खीर शिजत ठेवूया. अशी ढवळत राहूया जेणेकरून खीर बुडाला चिकटणार नाही आणि व्यवस्थित अशी शिजेल. सतत अशी ढवळत राहायची. ड्रायफ्रुट्स हे मस्ट आहेत, त्यात चारोळे तर खूपच मस्त आहेत, कारण चारोळ्याशिवाय ही खीर छान लाग होतच नाही किंवा लागतच नाही असे माझे मत आहे. तर असं छान असं आपलं तांदूळ शिजवून घेत आहे. छान अशी आटलेली आहे खीर अशी. तर आता आपण ह्यामध्ये एक वाटी तांदूळ घेतलेलं होतं, त्यामुळे आपण ज्या वाटीने तांदूळ घेतलेला आहे त्याच वाटीने आपण आता साखर घेणार आहोत. यामध्ये घालण्यासाठी एक चमचा वेलची पूड घातलेली आहे. ह्यामध्ये खीर छान शिजलेली आहे, पाहू शकता. तर आता एक वाटी तांदळाला एक वाटी साखर आपण यामध्ये ॲड करूया आणि छान अशी साखर खिरीमध्ये मिक्स करून घेऊया. साखर घातल्यानंतर एक पाच मिनिटं खीर गॅसवर शिज शिजण्यासाठी ठेवायची, त्यामुळे दाटसर होते आणि छान होते खीर आणि मिक्सही छान होते. तर अशा प्रकारे तुम्ही खीर बनवून पहा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा तुमची खीर कशी बनली ते. तर धन्यवाद मंडळी माझा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आता पुन्हा भेटू अशाच छान छान रेसिपीसह.